नमस्कार. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, देशाच्या राजकारणात मोठा भूकंप येणाऱ्या काही दिवसात होण्याची शक्यता. भाजपाच्या पराभवाची मालिका सुरू झाल्याची लक्षणं आणि महत्त्वाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. भाजप इंडिया आघाडी यांचा सामना आता सध्या लोकसभा निवडणुकीत होत असला तरी भाजपाच्या पराभवाची चर्चा अगदी देशाच्या गल्लोगल्लीत सुरू आहे. भाजपाने चारसो पारचा नारा दिला असला तरी ते देशातील तीन ते चौथ्या टप्प्यानंतर मात्र भाजप दोनशेसुद्धा पार करणार नाही अशीच चिन्ह दिसत असताना आता भाजपाचा देशातला सर्वात मोठा पराभव झालेला आहे. भाजपाच्या या मोठ्या नेत्याचं डिपॉझिटच जप्त झालं आहे. आज झालेल्या सुप्रीम कोर्टाच्या बार असोसिएशनच्या अध्यक्षपदीच्या निवडणुकीत इंडिया आघाडीकडून कपिल सिब्बल हे वकील उभे होते. त्यांनी एक हजार साठ मतं त्यांना मिळाली, तर भाजपाकडून जे उमेदवार उभे होते त्यांना फक्त दोनशे शहाण्णव मतं मिळाली. त्यामुळे त्यांचं डिपॉझिट जप्त झालं व इंडिया आघाडीचा मोठा विजय झाला. या विजयाच्या चिन्हानेच आता देशात भाजपाचा सर्वात मोठा पराभव चार जूनला होणार असं सर्वांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.